अनेकदा ग्राहक हॉटेल किंवा restaurant मध्ये जाऊन विश्वासाने जेवण ऑर्डर करतात. तेच restaurant अनेकदा ग्राहकांच्या जीवाशी खेळ करण्याच्या बेतात असल्याचे दिसते. असाच एक प्रकार navi mumbai च्या ऐरोलीतून समोर आला आहे. महिला दिन साजरा करण्याच्या निमित्ताने हॉटेलमध्ये गेलेल्या महिलांसोबत अत्यंत किळसवाणा प्रकार घडला आहे. धक्कादायक म्हणजे एका प्रसिद्ध हॉटेलमध्ये ऑर्डर केलेल्या जेवणात हा प्रकार घडला आहे. टेबलवर आलेल्या जेवणात चक्क मेलेला उंदीर सापडला आहे. navi mumbai च्या ऐरोली येथील सेक्टर 4 मधील पर्पल बटरफ्लाय या प्रसिद्ध हॉटेलमध्ये हा जीवघेणा प्रकार घडला. एका सोसायटीमधील 10 महिला या हॉटेलमध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त जेवायला गेल्या होत्या, पण त्यांना ताटातील दृश्य पाहून धक्काच बसला आहे. ताटातील जेवणात चक्क मेलेला उंदीर आढळल्याने एकच खळबळ उडाली. महिलांना अक्षरशः मळमळून लागले होते. वाढलेल्या ताटात मेलेल्या उंदराचे पिल्लू बघून महिलांसह इतरांनी सुद्धा हॉटेल व्यवस्थापनाला धारेवर धरले होते. मात्र हॉटेल व्यवस्थापनाने आपली चूक मान्य न करता महिलांवर अरेरावी केल्याचा आरोप महिलांनी केला आहे. दरम्यान महिलांनी तीव्र विरोध केल्यावर हॉटेल व्यवस्थापनाने आपली चूक मान्य केली आहे. या प्रकरणी महिलांनी रबाळे पोलीस ठाणे गाठले, पण तेथेही तक्रार दाखल करण्यास रात्री 1:30 वाजेपर्यंत ताटकळत ठेवण्यात आली. यानंतर महिलांनी पोलीस प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे. हॉटेल व्यवस्थापनाने पुराव्यासोबत छेडछाड केल्याचाही आरोप महिलांनी केला आहे. अखेर पोलिसांमार्फत रात्री उशिरा हॉटेल विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.